खरं तर पद्धत अशी आहे की राज्य सरकारने केंद्राला पत्र पाठवून ही सगळी माहिती दिली पाहिजे आणि केंद्राने हे सगळे गांभीर्य लक्षात घेऊन
तर जायकवाडी धरणाचे मंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी केली. छत्रपती संभाजीनगरमधील पूरस्थितीचा आढावा. मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर आलेला आहे. भीमा नदी पात्रात चोवीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेला.
क्षेत्रामध्ये खरं हजार क्युसेक आपण पाहतोय की भीमा नदी परिसरामध्ये वाहणाऱ्या या पाण्याचा वेग.
मुसळधार पावसामुळे जळगावातील शेती पाहूया.
रुपये तर हे सरकारने विचार करायला पाहिजे.
काल मुख्यमंत्री आले होते, मुख्यमंत्र्यांची शेतकऱ्यांनी भेट घेतली.
काल जळ काल जळगावमध्ये.
मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर आलेला आहे. भीमा नदी पात्रात चोवीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेला आहे. भीमा नदीला सुद्धा पूर आलेला आहे. पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. याच पूरस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेला भीमाशंकर पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे आणि याचाच परिणाम म्हणून चासकमान पाणलोट क्षेत्रातील धरणात असणार आहे चासकमान धरण खरं तर साडेआठ टी एम सी आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस बरसत आहे. गेल्या चोवीस तासामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस बरसल्यामुळे हे धरण पहिल्याच पावसात भरल्याने आणि आता हा पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे चोवीस हजार क्युसेक इतक्या वेगाने हा पाणी प्रवाह या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे. आणि हा पाणी प्रवाह या ठिकाणी पाहत असताना आपण पाहतोय की भीमा नदी परिसरामध्ये वाहणाऱ्या या पाण्याचा वेग चोवीस हजार क्युसेक इतका असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा वेग आहे. त्यामुळे पुणे वेधशाळेने या ठिकाणी वर्तवलं गेलं आहे की येत्या चोवीस तासामध्ये हवेचा वेग असेल किंवा पावसाच्या जोरदार सरी बरसणार आहे, त्यामुळे घाटमाथ्या परिसरामध्ये कोणी फिरायला जाणार असेल तर आपण जाऊ नये, प्रवास टाळावा, अशा प्रकारच्या सूचनाही या ठिकाणी पुणे वेधशाळेने देण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय की हा पाण्याचा जो विसर्ग आहे येत्या काळात असाच वाढला जाईल अशी शक्यताही जलसंपदा विभागाच्या वतीनं चासकमान धरण प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेला आहे. आणि या पाण्याच्या प्रवाहाची स्थिती पाहता नदीकाठच्या गावांना मोठ्या प्रमाणात सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांना त्याचप्रमाणे नागरिकांना या धोकादायक परिस्थितीमध्ये आपण पाण्यात जाण्याचं किंवा प्रवास करण्याचा टाळण्याचा इशारा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, चासकमान, पुणे.
तर जायकवाडी धरणाच्या विसर्गात लक्षणीय वाढ झालेली आहे. धरणातून तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार सातशे शहात्तर एवढा विसर्ग सुरू आहे.